19 मेच्या पहाटे पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात पोर्श कारमुळे झालेला अपघात, त्यात दोन तरुणांचा झालेला मृत्यू, या अपघातातला 17 वर्षांचा मुख्य आरोपी vedant agarwal, बाल हक्क न्याय मंडळानं त्याला दिलेली निबंध लेखनाची शिक्षा आणि अपघातानंतर अवघ्या काही तासात त्याची झालेली सुटका, या सगळ्या कारणांमुळं पुण्यातलं ड्रंक अँड ड्राईव्हचं हे प्रकरण देशात गाजलं. वेदांतच्या हाय प्रोफाईल फॅमिली बॅकग्राऊंडमुळं आणि स्थानिक आमदारांशी असलेल्या त्यांच्या कनेक्शनमुळं मीडिया आणि विरोधकांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलं. थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आली. आरोपी वेदांतला सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप करण्यात आला. पण या सगळ्या प्रकरणात आता मुंबई उच्च न्यायालयाकडून महत्त्वाचा निर्णय देण्यात आलाय. वेदांतला जामीन मिळालेला असताना त्याला पुन्हा झालेली अटक ही बेकायदेशीर असून वेदांतला तत्काळ जामीन मंजूर करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. त्यामुळे आता vedant agarwalला दिलासा मिळालाय. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं, कठोर शिक्षा करण्याची मागणी होत असताना उच्च न्यायालयानं वेदांतची सुटका करण्याचे आदेश कसे दिले त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी पुणे पोर्श कार प्रकरणात नेमकं काय काय झालं ते थोडक्यात बघूयात. 19 मेच्या रात्री vedant agarwalनं आपल्या काही मित्रांसोबत कल्याणीनगर परिसरातल्या पबमध्ये पार्टी केली. दारू प्यायल्यानंतर मद्यधुंद अवस्थेत पोर्श कार चालवत 2:15च्या आसपास वेदांतनं कल्याणीनगर परिसरात IT professional Anish Audhia आणि अश्विनी कोस्टा या दोन तरुणांना जोरदार धडक दिली. या धडकेत दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या अपघाताच्या प्रकरणामुळे संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. पोलीस प्रशासन, न्यायव्यवस्था आणि ससून रुग्णालयातील गलथान कारभार चव्हाट्यावर आला. आरोपीला वाचवण्यासाठी राजकीय नेत्यांनी चक्क पोलीस ठाण्यात धाव घेतल्याचं समोर आलं. अपघाताच्या दुसऱ्या दिवशी आरोपीला बाल न्याय मंडळासमोर हजर केलं असता इथले न्यायाधीश LN Dhanawade यांनी 300 शब्दात निबंध लिहायला सांगून आरोपीला जामीन मंजूर केला. यामुळं हे प्रकरण जास्त चिघळलं. सगळ्यात आधी मुलगा अल्पवयीन असतानाही त्याला कार दिल्यानं आरोपीचे वडील vishal agarwalला अटक झाली. तर ब्लड टेस्ट करण्यासाठी ससूनमध्ये पाठवलेल्या रक्ताचे नमुने बदलल्याच्या आरोपाखाली ससूनमधील डॉक्टर अजय तावरे याच्यासह आणखी एक डॉक्टर आणि शिपायाला अटक झाली. दुसरीकडं हे संपूर्ण प्रकरण आपल्या अंगावर घ्यावं आणि गुन्ह्याची कबुली द्यावी यासाठी आरोपीचे आजोबा सुरेंद्र अगरवालने वेदांतच्या ड्रायव्हरवर दबाव आणला होता. त्याला 2 दिवस डांबून ठेवलं. अखेर ड्रायव्हरच्या पत्नीनं तक्रार दाखल केल्यानंतर वेदांतचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यालाही अटक झाली. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर ससूनमधल्या डॉक्टरांनी वेदांतच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी त्याच्याच आईचं रक्त घेतलं होतं. त्यामुळं आरोपीची आई shivani agarwal हिलाही अटक झाली.
एकूणच वेदांतनं हा अपघात केला असला तरी त्याला वाचवणाऱ्या आई, वडील आणि आजोबांसह एकूण 10 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आरोपीचं वय 17 वर्ष 8 महिने पूर्ण असल्यानं त्याच्यावर प्रौढ म्हणूनच कारवाई केली जावी अशी मागणी विविध सामाजिक संस्था आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली होती. पण आता जवळपास महिनाभर बाल सुधारगृहात राहिल्यानंतर आरोपी वेदांतला जामीन मिळालाय. आता वेदांत अगरवालला जामीन मिळण्याची नेमकी कारणं काय आहेत ते बघूयात. 19 मेच्या पहाटे अपघात झाल्यानंतर काही तासात मुख्य आरोपी वेदांतला बाल न्याय मंडळाकडून जामीन मंजूर करण्यात आला होता. त्यावेळी त्याला 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची, ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत ट्रॅफिक कंट्रोल करण्याची, अपघातग्रस्तांना मदत करण्याची शिक्षा देत जामीन मिळाला होता. त्यामुळे या जामिनावरून सरकार आणि गृहमंत्र्यांवर जोरदार टीका करण्यात आली. त्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात पोलिसांची बैठक घेतली. या बैठकीनंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणात IPCचं कलम 304 लावलंय. या प्रकरणातील मुलगा हा फक्त 17 वर्षांचा आहे, पण निर्भया प्रकरणानंतर कायद्यात झालेल्या बदलांनुसार गंभीर गुन्ह्यात अल्पवयीन मुलाला सुद्धा सज्ञान मानण्यात यावं अशी तरतूद आहे. याबाबत पोलिसांनी आपल्या पहिल्याच अर्जात नमूद केलं होतं, पण बाल न्यायाधिकरणानं पोलिसांची भूमिका ऐकून घेतली नाही असं फडणवीस म्हणाले. तसंच कायद्यानुसार बाल न्यायाधिकरणाच्या आदेशावर फेरविचार करायचा असेल तर पुन्हा त्याच न्यायालयात जावं लागतं आणि त्यांनी फेरविचार केला नाही तर वरच्या न्यायालयात दाद मागता येतं असं फडणवीसांचं म्हणणं होतं. यानंतर पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आणि 22 मेला पोलिसांनी बाल न्याय मंडळात पुनर्विचार याचिका दाखल केली. वेदांतचा गुन्हा गंभीर असल्यामुळं त्याला सज्ञान म्हणून शिक्षा करण्याचंही पोलिसांनी या याचिकेत म्हटलं होतं. त्यावेळी बाल न्याय मंडळानं वेदांतचा जामीन रद्द केला आणि 5 जूनपर्यंत त्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्याचे आदेश दिले. 5 जूनला त्याची बाल सुधारगृहात राहण्याची मुदत संपल्यामुळं पुन्हा एकदा बाल न्याय मंडळासमोर सुनावणी पार पडली. यावेळी आरोपी बाहेर राहिला तर तपासात अडथळा येऊ शकतो आणि पुराव्यांसोबत छेडछाड होऊ शकते असा युक्तिवाद करत पुणे पोलिसांनी वेदांतची कोठडी 12 जूनपर्यंत वाढवून घेतली. 12 जूनलाही वेदांतची कोठडी 25 जूनपर्यंत वाढवण्याचे आदेश देण्यात आले. पण वेदांतची दिल्लीतली आत्या पूजा जैन हिनं गेल्या आठवड्यात मुंबई उच्च न्यायालयात Habeas Corpse याचिका दाखल केली. वेदांतला बेकायदेशीरपणे कोठडीत ठेवण्यात आलंय, त्याला त्वरित सोडण्यात यावं. लोकांचा रोष आणि राजकीय अजेंडामुळं पोलीस तपासाच्या योग्य मार्गावरून भटकतायत, त्यामुळं बाल न्याय कायद्याचे उद्दिष्ट साध्य होऊ शकलं नाही असं त्याच्या आत्यानं या याचिकेत म्हटलं होतं. वेदांत 17 वर्ष 8 महिन्यांचा आहे, त्यामुळं अल्पवयीनच आहे यात दुमत नाही. सध्या त्याला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलंय. तिथं मुलाची नीट काळजी घेतली जात नसून तिथं त्याच्या जीवालाही धोका आहे. बाल सुधारगृहाबाबत अनेक तक्रारी आहेत. मुलाचे आई वडील, आजोबा हे सगळेच कोठडीत असल्यामुळं त्याच्या आत्यानं ही याचिका दाखल केल्याचं सांगण्यात आलं. जामीन मिळालेल्या अल्पवयीन आरोपीला पुन्हा कस्टडीत घेणं पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचं न्यायालयाला सांगितलं. दंडाधिकारी न्यायालयानं दिलेला जामीन रद्द न करताच त्याला पुन्हा ताब्यात घेऊन त्याच्या मूलभूत अधिकारांवर घाला घातल्याचा दावाही करण्यात आला.
अल्पवयीन आरोपींसाठी कायदा स्पष्ट आहे, त्यांना जामीन दिला जावा, त्यांना सुधारण्याची संधी मिळायला हवी असं कायदा सांगतो. अल्पवयीन आरोपीला जामीन देताना त्यांना देखरेखीखाली ठेवणं गरजेचं असतं. ही देखरेख प्रोबेशन अधिकारी किंवा एखाद्या सक्षम व्यक्तीच्या मार्फत दिली जावी हे कायद्यात स्पष्ट केलंय. मग बाल सुधारगृहाला त्याची कस्टडी कशी काय दिली जाऊ शकते असा सवाल याचिकाकर्त्यांनी उपस्थित केला. तसंच बाल न्याय कायद्याच्या सेक्शन 12 नुसार जामीनपात्र किंवा अजामीनपात्र असा कोणताही गुन्हा असला तरी अल्पवयीन मुलाला अटक करता येत नाही. त्यामुळं 19 मे 2024ला बाल न्याय मंडळानं दिलेले आदेश हे कायद्यानुसार योग्य असल्याचा युक्तिवाद वेदांतचे वकील प्रशांत पाटील यांच्याकडून उच्च न्यायालयात करण्यात आला. 21 जूनला याबाबतची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर यावरचा निकाल राखून ठेवण्यात आला होता. 25 जूनला न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं याबाबत निकाल सुनावला. पहिल्यांदा जामीन दिल्यानंतर पुन्हा ताब्यात घेणं बेकायदेशीर असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणी म्हटलंय. त्यामुळं 22 मे, 5 जून आणि 12 जून 2024चे बालहक्क न्यायालयाच्या आदेशानुसार वेदांतला ताब्यात घेण्याचे आदेश हे अवैध आहेत. त्यामुळं वेदांत अगरवालची तातडीनं सुटका करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आलेत. सध्या अल्पवयीन आरोपीचे आई वडील तुरुंगात आहेत, त्यामुळं त्याचा ताबा आता त्याच्या आत्याकडे देण्यात येणार असल्याचंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. न्यायालयाच्या या निकालावर प्रतिक्रिया देताना न्यायालयाच्या समोर येण्यापूर्वी कागदपत्रांमध्ये निर्विवादपणे त्रुटी ठेवल्या गेल्याची टीका ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. आता वेदांतच्या आत्यानं दाखल केलेली Habeas Corpse याचिका नेमकी काय आहे आणि त्यानुसार वेदांतची सुटका कशी झाली ते बघूयात. भारतीय संविधानात मूलभूत हक्कांच्या रक्षणासाठी कलम 32 नुसार सर्वोच्च न्यायालयात आणि कलम 226 नुसार उच्च न्यायालयात 5 प्रकारच्या रिट पिटिशन दाखल करण्याची तरतूद आहे. त्यापैकीच एक रिट पिटिशन म्हणजे Habeas Corpse. आता या लॅटिन शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा झाला तर कॉर्प्स म्हणजे शरीर आणि हिबियस म्हणजे सादर करणं, म्हणजेच एखाद्या व्यक्तीला सादर करणं किंवा त्याचा ताबा घेण्यासंदर्भात ही याचिका दाखल केली जाते. आता वेदांत अगरवालच्या प्रकरणात तपास योग्य पद्धतीनं चालू नसल्याच्या कारणावरून त्याची आत्या पूजा जैननं ही याचिका दाखल केली होती. वेदांतला देण्यात आलेली शिक्षा ही कायद्यानुसार नसल्याचं सिद्ध करण्यात वेदांतचे वकील यशस्वी झाल्यानं उच्च न्यायालयानं त्याला सोडण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे 1 ते 2 दिवसात वेदांतची सुटका होण्याची शक्यता आहे. वेदांतची सुटका झाली असली तरी त्याची आई shivani agarwal, वडील vishal agarwal आणि आजोबा सुरेंद्र अगरवाल यांच्यावरची कारवाई मात्र सुरूच राहणार आहे. मुलगा अल्पवयीन असूनही आणि दारूच्या नशेत असल्याचं माहीत असताना सुद्धा विशाल अगरवालनं चारचाकी गाडी दिल्यानं येरवडा पोलिसात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात विशाल अगरवालला जामीन देण्यात आलाय. मात्र खंडणी प्रकरण, फसवणूक प्रकरण आणि पुरावा नष्ट केल्या प्रकरणाच्या इतर गुन्ह्यात अद्यापही तो न्यायालयीन कोठडीत आहे. मग आता वेदांतवर कारवाई होणार की नाही हा प्रश्न उरतो. तर वेदांतवर कारवाई करण्यासाठी आता राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयात अपील करावी लागेल आणि उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे सिद्ध करावं लागणार आहे. त्यामुळे या प्रकरणात आता राज्य सरकार आणि पोलिसांची पुढची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
उच्च न्यायालयानं दिलेल्या या निकालाबाबत तुम्हाला काय वाटतं? वेदांतवर भविष्यात कारवाई होऊ शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.